महाराष्ट्र शासनाच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे. I T आयची तिसरी प्रवेश फेरी आज दिनांक अठ्ठावीस जुलै ते एक ऑगस्ट या कालावधीमध्ये या तिसऱ्या प्रवेश फेरीमधील प्रवेश प्रक्रिया सुरू राहील. तर ज्या उमेदवारांना पहिल्या पाच विकल्पानुसार जागा अलॉट झाली आहे अशांना या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश घेणे बंधनकारक आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य मधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार पंचवीस सत्रासाठीची ही प्रवेश सूचना आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही I T आयच्या तिसऱ्या प्रवेश फेरीची प्रक्रिया आहे हे सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. ज्या उमेदवारांना या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये पहिल्या पाच विकल्पानुसार जागा अलॉट झालेली आहे अशा उमेदवारांनी या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये प्रवेश घेणे, प्रवेश निश्चित करणे बंधनकारक आहे. तर आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया सुरू राहील. तर I T आयच्या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये उमेदवारांना ज्यांना जागा अलॉट झाली आहे, संस्थानिहाय, व्यवसायनिहाय, त्यांनी त्या संबंधित I T आयमध्ये जाऊन प्रवेशाची कार्यवाही पूर्ण करावी. या तिसऱ्या प्रवेश फेरीमध्ये ज्या उमेदवारांना सहा ते शंभर या नुसार विकल्पानुसार जर जागा मिळालेली असेल तर ते उमेदवार प्रवेश घेतले नाही तरी चालेल, ते दुसऱ्या म्हणजे चौथ्या प्रवेश फेरीमध्ये सहभागी होऊ शकतील. परंतु असे उमेदवार ज्यांना पहिल्या पाच विकल्पानुसार प्रवेश साठी जागा अलॉट झाली आहे अशा उमेदवारांना प्रवेश घेणे बंधनकारक आहे. तर आपले सर्व मूळ दस्तऐवज घेऊन संबंधित I T आयमध्ये प्रवेशासाठी जावे आणि I T आयमध्ये प्रवेश घेऊन आपल्या करिअरला सुरुवात करावी. कौशल्य शिक्षण घेऊन आपण आपले भविष्य उज्ज्वल करावे. तर चला मग नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आपल्याला काही अडचणी असल्यास किंवा I T आयच्या प्रवेशासंदर्भात माहिती पाहिजे असल्यास संपर्क साधावा.
कुठेही प्रवेश घेण्या अगोदर नजीकच्या शासकीय I T आयमध्ये माहिती विचारा. दहावीला कमी मार्क मिळाले चिंता करू नका. घ्या कौशल्य शिक्षणाचा ध्यास आणि करा बेरोजगारीवर मात. I T I म्हणजे नोकरी मिळण्याची खात्री. तर कमी कालावधीमध्ये I T आयच्या माध्यमातून आपण स्वयंरोजगार निर्माण करू शकता. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर आपले या I T आयच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. धन्यवाद.